प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या पवित्र वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती व आपल्यावरती किती वाईट परिणाम करू शकतात हे लक्षात येतं. घरातील माणसे हे फक्त एक विचाराने.
कुंकू, फळ घ्यायचे आहे. हे फळ घेऊ शकता, त्यानंतर 5 फळ घेऊ शकता. त्यानंतर फुलं घ्यायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती, 3 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. तुळशीची पानं घ्यायची आहेत. प्रसादासाठी शिरा बनवून घ्यायचा आहे. निरांजन, खडीसाखर, त्यानंतर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. चंदन घ्यायचं आहे. कलशाची स्थापना करण्यासाठी तुळशीपत्र, एक फूल, 1 रुपयाचं नाणं, सत्यनारायणचा फोटो, आंब्याचे डाळे घ्यायचे आहे. ज्या जागेवर पूजा मांडणी करणार आहे तर ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावरती आपण स्वास्तिक काढून घ्यायचं आहे रांगोळीने आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ही जागा स्वच्छ करून त्या जागेवर पाट किंवा चौरंग पाट मांडून घ्यायचा आहे. भूमिपूजन करून घ्यायचं आहे. चौरंगावर तुम्ही पांढरं वस्त्र अंथरू शकता किंवा पिवळं वस्त्र अंथरू शकता किंवा तुम्ही लाल वस्त्र अंथरू शकता. आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा केली तर पांढरं वस्त्र अंथरून जास्त शुभ ठरेल. पौर्णिमेच्या दिवशी पांढरं वस्त्र देखील अंथरतात. सत्यनारायणची पूजा पुरुषाने आणि स्त्रीने म्हणजे घरातील कर्त्या पुरुषाने स्त्रीने जोडीने केले तर त्याचा लाभ ही अनन्यसाधारण असते. शक्य झालं तर तुम्ही जोडीने देखील पूजा करू शकता. पाट किंवा चौरंग मांडून त्यावरती वस्त्र अंथरून घेतले आहे. चारही बाजूला आपण केळीचे ढाळे किंवा आंब्याचे ढाळे लावलेले आहे. केळीचे ढाळे किंवा आंब्याचे ढाळे लावायचे आहे. केळीचे खूट किंवा आंब्याची ढाळ, इथे मी 4 ठिकाणी आंब्याची ढाळ लावून घेतली आहे. त्यानंतर सत्यनारायणचा फोटो ठेवून घ्यायचा आहे आणि मध्यभागी आपल्याला रास घालून घ्यायची आहे. तर तुम्ही गव्हाची रास किंवा तांदळाची रास घालू शकता. सव्वाच्या मापामध्ये हे धान्य घ्यायचे आहे. याची आपल्याला एक रास घालायची आहे. त्यावरती आपण कलश स्थापन करणार आहोत. तर कलशवरती तुम्ही ओल्या कुंकवाने स्वास्तिक हे चिन्ह काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही 5 हळदी कुंकवाची बोटे देखील उमटवू शकता. बरेच जण श्रावण महिन्यात ब्राह्मणास बोलवून सत्यनारायण पूजा करतात, परंतु ज्यांना ब्राह्मणास बोलवणे शक्य नसेल त्यांनी अशा प्रकारे घरच्या घरी सत्यनारायण पूजा केली तरी देखील चालेल. कलशाच्या गळ्यापर्यंत येईल इतपत पाणी घातलेलं आहे. स्वच्छ पाणी भरून घ्यायचं. हळदी कुंकू, एक फूल, 1 रुपयाचं नाणं आणि तुळशीपत्र यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आंब्याचा ढाळा घालायचा आहे. तर इथे मी आंब्याचा ढाळा घालते. तुम्हाला जर आंब्याचा ढाळा नसेल घालायचं तर तुम्ही 5 विड्याची पाने देखील यावरती ठेवू शकता. तर यावरती आपल्याला तामण ठेवायचं आहे. तामण तुम्ही तांब्याचं, चांदीचं घेऊ शकता. स्टीलची भांडी शक्यतो वापरू नये. त्यानंतर यामध्ये 1.25 वाटी आपल्याला तांदूळ घालायचे आहे. तर तांदूळ आपण जे घालणार आहोत ते आपल्या धान्यामध्ये मिक्स करायचे आहे. त्यामुळे आपल्या धनधान्यामध्ये आपल्या घरामध्ये बरकत येते आणि घरामध्ये धान्याची कधीही कमतरता भासत नाही. तर आपल्या घरामध्ये आणलेलं धान्य कधीही कमी पडत नाही. त्यासाठी आपण हे धान्य जेव्हा आपली पूजा होईल, उत्तर पूजा झाल्यानंतर आपल्या धान्यामध्ये मिक्स करायचं. बघा, त्याच्यावरती हळदी कुंकवानी आपल्याला स्वास्तिक हे चिन्ह बनवून घ्यायचं आहे. तांदूळ जे घातलेले आहे आपण हे व्यवस्थित पसरून घ्यायचे, म्हणजे प्लेट ही व्यवस्थित बसते आणि बाळकृष्णाची मूर्ती आपण त्यावरती ठेवणार आहोत ती देखील व्यवस्थित बसते. यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवून मूर्तीला आपण कपडे, कृष्णाला दागिने घालून घ्यायचे, कापसाचं वस्त्र घालून शकता. तर यानंतर आपण या ठिकाणी 3 ठिकाणी जोड विड्याची पानं ठेवायची आहे. दोन दोन असे 3 ठिकाणी आपण विड्याची पानं ठेवणार आहोत. तर ही पूजा पंचोपचार केली जाते. यामध्ये स्नान वगैरे देवतांना घालायची गरज नाही. सकाळी आपण स्नान वगैरे घालून घ्यायचं. शक्यतो ही पूजा जी आहे तर ती प्रदोषकालामध्ये केली जाते, म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. विड्याच्या पानावरती आपल्याला अक्षदा घालायच्या आहे आणि त्यावरती एक एक अशी सुपारी ठेवायची आहे. तर पहिली सुपारी ही गणपतीची, दुसरी सुपारी ही कुलदेवतेची आणि तिसरी सुपारी ही वरुण देवताची आहे. तर या देखील सुपाऱ्या आपण ठेवून घेतल्या आहे. आता आपण पूजा करायला घेऊया. सर्वात अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊ. ज्या काही आपला सत्यनारायणचा फोटो आहे आणि कृष्णाची मूर्ती याला आपण चंदन लावून घेतलं. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत, फुलं वाहून घ्यायची आहे. यानंतर भगवान सत्यनारायण महाराजांना, त्यानंतर बाळकृष्णांना आपण तुळशीपत्र वाहून घ्यायचं आहे, फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर सत्यनारायणची आरती करायची आहे आणि कथा देखील वाचायची आहे. कथा वाचल्याशिवाय ही पूजा देखील पूर्ण होत नाही, त्यासाठी कथा ही आवर्जून वाचायची आहे. आपल्याला जीवनात अपेक्षित असलेलं सुख, समाधान, वैभव आणि शांती लाभावी यासाठी सत्यनारायणचं व्रत, सत्यनारायणची पूजा हा एक प्रभावी उपाय आहे. सत्यनारायणच्या पोथीच्या पहिल्या अध्यायातच या गोष्टी पुष्टी देण्यास सांगितलेलं आहे.
नारद मुनींनी विष्णू भगवंतांना जेव्हा विचारलं की हे प्रभू, कलियुगामध्ये माणसाची दुःखे दूर करणारा, त्यांना सुख शांती समाधान करणारा, त्यांची मनोकामना पूर्ती करणारा एखादा छोटासा उपाय असेल तर तो तुम्ही मला सांगा. तर भगवान विष्णूंनी कलियुगात शीघ्र फलदायी ठरणाऱ्या श्री सत्यनारायणाची पूजा करावी, म्हणजे त्यांच्या कृपेने त्यांची मनोकामना पूर्ती, संरक्षण, संवर्धन आणि सुख सौख्य लाभ त्यांना प्राप्त होईल, तर असं सांगितलेलं आहे. त्यासाठी आपण सत्यनारायणची पूजा वर्षातून एकदा तरी नक्की करावी. ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्येक पौर्णिमेलाही सत्यनारायणची पूजा घरच्या घरी करा. 12 पौर्णिमेपर्यंत तुम्हाला चांगले अनुभव येतील. नक्कीच तुमच्या घरामध्ये बरकत आलेली असेल तर ज्या महिलांना शक्य आहे त्यांनी नक्कीच पौर्णिमेच्या दिवशी असं सत्यनारायण करत जा. तर यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून द्यायचा आहे. तर जो आपण नैवेद्य बनवला आहे तर तो नैवेद्य प्रसाद म्हणून घरच्या लोकांनीच खायचा आहे, कारण की आपल्या घरात बरकत यावी यासाठी घरच्या घरी आपण हे सत्यनारायण केलेलं आहे. त्यासाठी हा जो प्रसाद आहे तो घरच्या व्यक्तींनी खायचा आहे, इतर व्यक्तींना आपण हा प्रसाद द्यायचा नाही. सत्यनारायणच्या पूजेमध्ये नैवेद्य दाखवताना त्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे, त्याशिवाय भगवान नैवेद्य ग्रहण करत नाहीत. त्यासाठी तुळशीपत्र हे आवर्जून ठेवा. या पूजेची उत्तर पूजा देखील कशी करायची ते सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही पूजा उचलायची आहे. पूजा उचलायच्या अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. जी काही आपण ही पूजा मांडणी केली आहे त्यावरती आपण अक्षदा टाकायच्या आहे. अक्षदा टाकत असताना आगमन पुनरागमन असं बोलायचं आहे. तर आपल्याकडून क्षमा याचना करायची आहे, म्हणजे आपल्याकडून काही चूकभूल झाली असेल पूजा करते वेळेस तर मला मी काहीही काही पूजा केलेली आहे तर जाणतेपणे न जाणतेपणे माझ्याकडून काही चुका झाल्या असेल तर मला क्षमा करावं, या माझ्या पूजेचा स्वीकार करा अशी भगवंतांना प्रार्थना करायची आहे, क्षमा याचना करायची आहे. आणि त्यानंतर अगरबत्ती संपेल तर त्या संपल्यानंतर तुम्ही ही काय पूजा मांडली आहे तर ही उचलू शकता. विड्याची पानं, फुले अशा नाशवंत वस्तू आहे त्या निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर पूजेमध्ये उरलेले गहू, तांदूळ धान्यात टाकायचे आहे. त्यामुळे धान्याचं जे काही दोष असतील तर ते नाहीसे होऊन ते पवित्र होतात. कारण जेव्हा धान्य दुकानातून विकत आणत असतो त्यावेळी अनेकांचे हात त्या धान्यांना लागलेले असतात. म्हणजे दोष नाहीसे होण्यासाठी, ते पवित्र होण्यासाठी आपण ही सत्यनारायण पूजा केली आहे. या विधीमुळे घरामध्ये सुखशांती नांदते, धनधान्य पुरते, आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते. ही सत्यनारायणाची पूजा करत असताना प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर 2 तासामध्ये तुम्हाला सत्यनारायणचं पूजन हे करायचं असतं. या श्रावणामध्ये तुम्ही घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा अवश्य करा.
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.